दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर ए, ए, ना मी बोलत असतो मी लपून ठेवत नाही काय मलाही माहित नव्हतं मी दर्शनात चाललोय आणि इतक्या ताकदीनं समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षण करणार ते घेणार आहेत सामूहिक आमरण उपोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही याकडे सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी हो मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघता नाही होईल ना ते केले शुद्धम खाते इतके खटाटोप काय का लागेल ये ते येणार ये कोणीतरी हो येते नच आम्ही बी येणार कोण उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे मुंबई सुद्धा आमरण उपोषण होऊ शकतं मुंबईत सुद्धा होऊ शकतं सामूहिकता सदर फायनली आमचं आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी अंतरवालीतच येणार आहेत सामूहिक उपोषण मुंबई सुद्धा होऊ शकतो देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळी एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा वाचल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळ्यात कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तर सामूहिक आमरण उपोषण अंतरवालीला लावलंय आम्ही हे फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा लय आग्रह मुंबई एका मुंबई सुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना आरक्षणाचा विषय मांडावा लागणार असतात रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकर आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराच लेकरा काय प्रश्न मराठा आता घराघातला आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरं तर जसं की आपण म्हणाल की जर का आम्ही उभा केले असते तर सुपडा साफ झाला असतो मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला काय विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बारशी माडा आणि करमाळा त्या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मला तो होता त्याला ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधल नाही कारण त्या समाजाला मी मायबाप हे शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी असे फरफट त्यांचे करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा ऐकतो म्हणून मी याचं काम करायलाच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं ना सोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो तुम्हाला